हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर भाऊ बहिणीला आजचा व्हिडिओ मी सकाळीच सकाळचाच बनवते बरं का. <laughs> कसं आहे, तब्येत नाही बरोबर माझी, तर तुम्हाला माहितीच आहे भाऊ बहिणीला काय व्हायला लागलंय हल्ली मला. माझा हात जड येतोय, पाय जड येतोय. हे होतंय कशामुळे हे माहीत नाही. कोणाचं म्हणणं आहे की योगिता वातामुळे होत असेल, कुणाचं म्हणणं आहे की बीपी वाढला असेल, कुणाचं म्हणणं आहे की शिर चॉकअप झाली असेल, कुणाचं म्हणणं आहे की रक्त कमी पडत असेल. तर ते झालं, पण माझं इथं डोक्यात आहे ना, ह्या इथं इथं असं फटफट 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 उडतंय इथं डोक्यात माझ्या. आणि डोकं तर एवढं प्रमाणाच्या बाहेर दुखतंय ना माझं, तर अशी समजत नाही मला मी काय करावं काय नाही. अशा गोष्टी माझ्यावर घडायला लागल्या त्या भाऊ बहिणींनो. तर आता दवाखान्यात तर मी डबल डबल गेली नाही नाही म्हणलं तर हजार दीड एक हजार रुपये घातलं दवाखान्यामध्ये, तरी पण काही रिझल्ट नाही मला. डॉक्टरांचं असं मानणं आहे की टेन्शन माझं वाढतंय, म्हणजे टेन्शन प्रमाणाच्या बाहेर घेतल्यामुळं ह्या गोष्टी माझ्याबरोबर घडतात आहे. तर आता टेन्शन कुठलं आहे कुठलं नाही तर दाखवून काय साध्य करू शकत नाही तुम्हाला भाऊ बहिणी. प्रत्येकाच्या घरी जी प्रॉब्लेम असते ती होत्यातच, पण जास्तीत जास्त टेन्शन तुम्हाला सांगते ह्या गोष्टीच आहे की कसं झालं माहिती आहे का, एकदम जवळची व्यक्ती मी गमवून बसलेली आहे माझ्या, म्हणजे ती म्हणतात ना श्वास काळीज आपलं आपलं सर्वस्व जी काय असतं ना हे आपण गमवून बसलेलं आहे. आणि असं वाटतं की काय अर्थ नाही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, आणि होणारा जो त्रास आहे ना हे होतोयच. असं व्हायला लागलंय भाऊ बहिणींना माझ्यावर ह्या गोष्टी व्हायला लागल्यात. आता कसं असतं माहिती आहे, कोण कोणाला कितपर्यंत टेन्शन घ्यायचं ही ज्या त्यावरती अवलंबून असतं, तसंच काही गोष्टी माझ्यावरती पण अवलंबून राह अवलंबून राहायच्या. भरपूर असा प्रयत्न करते बरं का ह्या टेन्शनमधून लांब राहण्याचा, किंवा असं जगायसाठी प्रयत्न करते, किंवा स्वतःला त्रास नाही व्हायसाठी पण मी प्रयत्न करते. पण त्या माझ्याच्याने काही गोष्टी व्हायना, त्या त्रास होणारा होतोय, टेन्शन होणारं होतंय, विचार येणार येतातच डोक्यामध्ये. त्या अशा गोष्टी माझ्याबरोबर घडतात. आणि एवढं आजारी आहे भाऊ बहिणींनो, आजारी म्हणजे मला काय सर्दी खोकला ताप नाही झालेला, पण जी माझ्या शरीरावर जी वेदना होतात ना ही माझी मला सहन करावं लागतंय, बघावं पण माझे मलाच लागतंय, त्यात काय वादविवाद नाही भाऊ बहिणींनो. आता ह्यात कुणाला काय मी असं कुणालाही दोष देण्याचा प्रयत्न करणार नाही किंवा काहीच नाही, आपल्या शरीराचा प्रॉब्लेम आहे, ही प्रॉब्लेम आपल्याला सहन करावा लागेल. आणि कोण कितपर्यंत बघतंय कोण कितपर्यंत बघत नाही हे पण मी सांगण्याचा काहीच उद्देश तुम्हाला ठरवणार नाही, कारण की आपलं आपल्यालाच बघावं लागतं शेवटपर्यंत, कारण की आपल्या जीवनाचं हे आपल्यालाच बघावं लागतं, कोण कुणाचं नसतं ह्या जगात. ही एवढं एकच शब्द आपण ध्यानात धरायचं की ह्या जगामध्ये कुणीही कुणाचं नाही, आपलं आपल्यासाठीच करायचं आहे आणि आपलं आपल्याला करावं लागणार आहे ह्या सगळ्या गोष्टी. तर आता इथलं तर दवाखाना भरपूर असं केलं, पण मला बऱ्यापैकी काही बऱ्यापैकी नाही, मला रिझल्टच नाही काय. उलटं ह्या साईडला मला त्रास, ह्या हाताला ह्या पायाला त्रास होत होता, पण आता ह्या पण हाताला त्रास त्रास चालू झाला आहे माझ्या, आणि डोक्यामध्ये भरपूर त्रास चालू झाला आहे माझ्या. जी मुंग्या जी येतात ना डोक्यामध्ये, अशा असं नुसतं फान फान करते, असल्या बसल्या जागेवर पण मला असं गोल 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 फिरल्यासारखं होतं, चक्कर आल्यासारखं होती मला, असं होतंय माझ्याबरोबर. अशा गोष्टी घडायला लागल्या त्या भाऊ बहिणींनो. तर आता इथं सरकारी दवाखान्यात म्हणलं होतं सलाईन लावा, पण इथं लावलंच नाही हो सलाईन मला.
काय सांगायचं तुम्हाला, तर असं वाटतं की एक दोन सलाईन भराव्यात. तर आज चालली भाऊ बहिणींना आईकडं, मी आईच्या घरी चाललेली आहे मी आज. तर हाय ती काय कामं पण आपले राहिलेली होती, ती कामं पण मला करायची होती. आणि दुसरी गोष्ट आहे ना, जरा शांत आवीचं पण आता तुम्हाला सांगते हात डोळा हे बरा झाला हे तर तुम्हाला सांगते कामाला नेलं म्हणजे नऊ वाजता सांगते ते घरी, त्यामुळं आवी काय इथं कामाला गेला पण नाही. तुम्हाला सांगते इथलं काम जरा जास्त लोडवरचं आहे, त्यामुळे त्याला काय काम होत नाही. तर ते म्हणला की आका माझं काम पण होईल म्हणला तिकडं, म्हणलं काम आमच्या तिकडं नेते ते लवकर आणते. तर आम्ही पण कामाला जाईल भाऊ बहिणींना. माझ्या शरीराचं बी थोडं जरा मला असं रिलॅक्स जरा बसू वाटतं, हे करू वाटतंय, अशा गोष्टी माझ्यावर घडतात. तर आता कायांचं असं म्हणणं आहे की तुमची कर्म तुमची धर्म तुमचं फळ भोगा असं तसं. तर कसं असतं माहिती आहे, शरीराचा आजार असतात ते सगळ्याला प्रत्येकाला भोगावं लागतात. कुणी आजारी पडलं म्हणून ही निर्णय आपण घेऊ शकत नाही की ह्यांच्या कर्माची फळं बघतात, असं काहीच नसतं. कर्म कुणाचं किती चांगलं आहे ही वरच्या परमेश्वराच्या हातात असतं, माहिती आहे का. कुणाचं कर्म काय आहे तर कुणाचं धर्म काय आहेत ना, ही वरच्या परमेश्वराच्या हातात असतं. त्यामुळे आपण नाही डिसिजन घेऊ शकत कुठल्या गोष्टीचं, बरोबर का. आणि एखादा जर माणूस आजारी असेल किंवा ते त्रास होणार असेल तर वाईट वाईट बोलून आहे ना त्याचं खच्चीकरण नाही करावं किंवा त्याला बोलण्याचा प्रयत्न नाही करावा. कारण कसं असतं माहिती आहे का, आता व्हिडिओमधून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओमध्ये मी सांगत असते मला काय होतंय काय नाही, ह्याच्यावरती तुम्ही बोलता. पण असं आहे का जीवनामध्ये कुणी सुखी आहे का? कुणी सुखी नाही. प्रत्येकाला आपापले त्रास होते तर त्रास हे सहन करावाच लागतात. मग याचा अर्थ असं नाही की कोणाचं कर्म कोणाचा धर्म. बरं मी म्हणते की जरी माझा वाईट कर्म असं ना तर त्याची सजा मला देतोय, तुम्ही बोलताय तुमची कर्म कसे आहेत, ह्याची पण सजा तुम्हाला नक्कीच भोगावी लागेल ना, बरोबर आहे का. तर आज पण मला म्हणलं होतं की अजून दुसरे जे डॉक्टर आहे त्या डॉक्टरांकडे जावं म्हणलं होतं. काय तुमचं दाजी कामाला नाही गेलं काय नाही, त्यांनी आपल्याला विचारलं काय नाही, कुठं कपडे घालून निघ गेलं काय माहिती. काय कोण कोणाचं असतं भाऊ बहिणी, जवळ आपण चांगला आहे तर ते आपल्याला बघतात, जवळ आपण चांगला आहे तर कोण कोणाचं नसतं, कुणी बघत नाही. आपल्या टायमामध्ये आपल्याला कुणी बघत नाही, एवढं सुट्टी खरे घटना आहे. पण असू दे चला, आपलं आपल्याला तर हे करावंच लागणार आहे. चला तर आवीची चालली तयारी, आवीचं आवरतोय अविनाश, मी पण आवरते, गवार ही नीट करून ठेवते भाऊ बहीण नीट हो का गवार हे चुटचुटी. आता मी इथनं जायच्या आधी मी म्हणल्यानंतर ना बऱ्याच लोकांना काही प्रश्न पडतील, ह्याची पण उत्तर द्या. भाऊ बहिणी जरी मी चालले असेल तर मी तिथं कुणाच्या जीवावरती नाही चाललेलं, मला देवान दोन हातपाय दिलेले आहेत. जरी आजारी असली किंवा काय असलं तर माझं आम्ही आमचं आम्ही म्हणजे राहाव करून खाऊ, ह्याचं काय कुणावरती बोज नाही बनायचं, आपलं आपण आपल्या जबाबदारी आपल्या आपण पार पाडायच्या, बरोबर आहे का नाही.
माणसाला अचानक काय होईल हे सांगता येत नाही आपल्याला. अचानक कुठल्या गोष्टी होतील आपल्याबरोबर आणि काय घडल. थोडं व्यायाम करा म्हणतात माझी बिजी भाऊ बहीण आहेत ना, व्यायाम कर व्यायाम कर म्हणतात. पण भाऊ बहिणी तर असं कुठलं साधं, आता मी आहे ना स्वतः म्हणत की असं जिम जिमला जावावं आणि जिम लावावं म्हणजे काय ते व्यायाम जे असतं ना. थांब इकडे येऊ नको. चहा
पेलं पेलं
आहे तरी केलं चहा आवीनं ह्यांनी बनवलाय भाऊ बहिणीनं चहा. आता तर मला चहा येता देणार आहे ती, तर पिते मी आता चहा.
बेटा बरोबर.
आवून चहा बनवलाय आज, आवून चहा केलाय, आवून चहा बनवलेला आहे आज. चहा पिते आवूचा. आव्या म्हणतो की तुला सांभाळतो आका मी. आव्या मला म्हणतो की तुला सांभाळतो, कशाला टेन्शन घेतेस. सध्या माझी परिस्थिती लय डाऊन झाली भाऊ बहिणी, मी सांगू शकत नाही तुम्हाला, खरं सांगतो मी. तब्येत माझी हे झालेली आहे. चला आता हे घेते. असं बसल्या जागेवर चक्कर आल्यासारखे होते मला. तर मला डॉक्टरांनी रक्तही माझं चेक करायला सांगितलेलं आहे बरं का भाऊ बहिणी, रक्तही चेक करा म्हणल्यात. त्यानंतर कळलं आपल्याला काय झालंय काय नाही ती. पण डोक्यात आहे ना अशा माझ्या मुंग्या निघते ते नुसत्या मुंग्या मुंग्या मुंग्या. तर चालू आहे आज आईकडं, चालली आवरावर आवीची माझी. ते म्हणतो की आका ह्या गाडीचा हप्ता भरला इथं कसा का व्हायना मी, तो म्हणला पुढल्या गाडीचा हप्ता येईल. बाकीच्या बी काय गोष्टी असतात म्हणला आज दुखण्याला ह्याला बी पैसे लागतात, तू बी घरी मी. आता आम्ही इथं भरपूर काम बघितलं बरं का भाऊ बहिणी, पण काम कामाचं काही साधन लागलं नाही, काम काही इथं भेटलं नाही, असा विषय झाला. म्हणलं तू बी घरी, तू आजार आहे म्हणला, मी बी असं म्हणलं इथं कामाला जायचं म्हणलं तर म्हणलं इथं इतक्या इतक्या दिवस उशिरा आणून सोडते ती. म्हणला माझी बी तब्येत म्हणला की बिघडते, आमच्या इथं असं नाही म्हणलं, आमच्या इथं चांगलं काम असतं. म्हणलं चल म्हणलं कुठं तिथं काय दिवस इथं काय दिवस काढायचा आपला दिवस, भाऊ बहिणीनं काय करायचं.
त्याचे कपडे ही ती धुवून टाकले सकाळी, जीनच्या पॅन्टी ही होत्या ती. आणि त्यासाठी मी दोन टी शर्ट ही घेतलं होतं, ती पण पिळून टाकलं पाण्यातून. आता मस्त घालत नाही ते वर्षभर भाऊ बहिणीनं, पण काय करायचं आता, कपडेच नाही ते त्याला घालायला, असा विषय झालाय ना. चला आता तिकडे गेल्यानंतर बघणार आहे मी, सरकारी दवाखान्यात जर लावल्या सलाईन तर लावून घेते सलाईन एक दोन, एनर्जी नाही तर आपलं असंच लावायला येईल, काय करायचं.